हां, आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो आकाराने लहान आहे, पण ज्याचा प्रभाव प्रचंड आहे. नाव आहे इशारा आणि लेखक महात्मा जोतीराव फुले. साधारण 1880च्या दशकात प्रकाशित झालेला हा ग्रंथ म्हणजे केवळ काही पानांचं पुस्तक नाही, तर तत्कालीन सामाजिक व्यवस्थेला दिलेली एक बौद्धिक धोक्याची सूचना आहे. आपल्याकडे या ग्रंथावर आधारित एक सखोल विश्लेषण आहे आणि या चर्चेत आपला उद्देश हाच आहे की 150 वर्षांपूर्वी लिहिलेला हा ग्रंथ आजही काही लोकांना अस्वस्थता करतो. त्यात असं काय आहे जे आजही तितकंच धारदार वाटतं?
हा प्रश्नच या चर्चेचा गाभा आहे. कारण इशारा हे पुस्तक वाचताना आपण केवळ इतिहास वाचत नाही, तर एका अशा विचाराला सामोरे जातो जो आजही तितकाच जिवंत आहे. फुले यांनी समाजाला नक्की कोणता इशारा दिला होता आणि तो देण्याची गरज का निर्माण झाली, हे समजून घेतल्याशिवाय त्यातील क्रांतीची धग आपल्याला जाणवणार नाही. या विश्लेषणाच्या आधारे आपण नेमक्या याच गोष्टींचा शोध घेणार आहोत.
चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. हे पुस्तक लिहिण्याची गरज का पडली? म्हणजे 19व्या शतकातलं चित्र नेमकं कसं होतं की फुले यांना असं काहीतरी लिहावंसं वाटलं?
तुम्ही कल्पना करा एका अशा समाजाची जिथे अंधश्रद्धा आणि रूढी परंपरांनी लोकांच्या विचारांना अक्षरशः कुलूप लावलेलं आहे, जिथे माणसाची ओळख त्याच्या जन्मावरून ठरते, त्याच्या कर्मावरून नाही. धर्माच्या नावाखाली अज्ञानी लोकांचं सर्रास शोषण सुरू आहे. एका बाजूला ब्रिटिश सत्तेचं दडपण आणि दुसऱ्या बाजूला समाजातील प्रस्थापितांची पिळवणूक. या दुहेरी जोखड्याखाली सामान्य माणूस, विशेषतः शेतकरी, स्त्रिया आणि तथाकथित खालच्या जातींमधील समाज पूर्णपणे भरडला जात होता. या झोपलेल्या दबलेल्या समाजाला जागे करण्यासाठी, त्याला त्याच्या स्थितीची जाणीव करून देण्यासाठी एका इशाऱ्याची गरज होती.
म्हणजे हा केवळ वैचारिक असंतोष नव्हता, तर एका मोठ्या सामाजिक स्फोटाची ती पूर्वतयारी होती असं म्हणता येईल. पण तेव्हा तर अनेक समाजसुधारक होते. मग फुले यांच्या इशाऱ्याचं वेगळेपण काय होतं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. काय आहे ना, त्या काळातले अनेक सुधारक समाजातील काही प्रथांवर टीका करत होते, पण ते त्याच व्यवस्थेच्या चौकटीत राहून बदल घडू पाहत होते. फुले यांनी मात्र थेट त्या व्यवस्थेच्या पायावरच हल्ला केला. त्यांनी प्रश्न विचारला की ही व्यवस्थाच जर चुकीची असेल तर त्यात थोडेफार बदल करून काय साधणार? त्यांचा इशारा हा वरवरच्या मलमपट्टीसाठी नव्हता, तर तो एका मोठ्या शस्त्रक्रियेसाठी होता. आणि याची सुरुवात त्यांनी केली धर्माच्या नावाखाली चालणाऱ्या ढोंगीपणावर प्रहार करून.
हो, आणि याचबद्दल आपल्या विश्लेषणात एक भेदक वाक्य आहे. फुले म्हणतात, देवाचे नाव घेणारे लोक हे स्वतःच्या लोभासाठी देवाच्या नावाचा व्यापार करतात.
देवाच्या नावाचा व्यापार ही कल्पनाच अंगावर काटा आणणारी आहे.
अगदी, कारण या एका वाक्यात त्यांनी संपूर्ण शोषणाचं मॉडेल उघडं पाडलं आहे. त्यांनी धर्मावर टीका केली नाही, तर धर्माच्या ठेकेदारांवर टीका केली. त्यांनी पुरोहित शाहीवर हल्ला केला. म्हणजे धर्माचे ज्ञान आणि विधी फक्त एका विशिष्ट वर्गाच्या हातात ठेवून, इतरांना अज्ञानी ठेवून त्यांचं शोषण करण्याची जी व्यवस्था होती, तिच्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं. त्यांच्या मते देवधर्म हे भीती घालण्यासाठी नाहीत, तर माणसाला माणूस म्हणून जगण्याचं स्वातंत्र्य देण्यासाठी आहेत. जेव्हा धर्म माणसाला गुलाम बनवतो, तेव्हा तो धर्म राहत नाही, तो एक व्यवसाय बनतो.
पण इतक्या थेटपणे धर्माच्या मध्यवर्ती कल्पनेला आव्हान देणं हे त्या काळात धोकादायक नव्हतं का? म्हणजे लोकांच्या श्रद्धांना धक्का लावल्यावर त्यांना विरोध झाला नसेल का?
प्रचंड विरोध झाला. त्यांना धर्मबुडवे म्हटलं गेलं, त्यांच्यावर चिखलफेक झाली, पण फुले मागे हटले नाहीत. कारण त्यांचा मुद्दा कोणत्याही देवाविरुद्ध नव्हता. त्यांचा मुद्दा होता की जर तुमचा देव माणसामाणसात भेद करत असेल, तर तो खरा देव असूच शकत नाही. जो धर्म ज्ञानाचे दरवाजे सर्वांसाठी उघडत नाही, तो खरा धर्म नाही. त्यांनी सांगितलं की खरा धर्म माणसाला जोडतो, तोडत नाही. पण जेव्हा धर्माचा वापर लोकांमध्ये फूट पाडण्यासाठी, त्यांना कमी लेखण्यासाठी आणि त्यांचं शोषण करण्यासाठी होतो, तेव्हा सावध व्हा. हाच तो इशारा होता.
आणि हे शोषण फक्त धार्मिक किंवा सामाजिक पातळीवरच मर्यादित नव्हतं, ते आर्थिक पातळीवरही तितकंच भयंकर होतं. इथेच शेतकऱ्यांचा मुद्दा येतो.
बरोबर, कारण फुले हे जमिनीशी जोडलेले विचारवंत होते. त्यांना शेतकऱ्यांचं दुःख जवळून माहीत होतं. विश्लेषणात उल्लेखलेलं त्यांचं वाक्य पहा, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, पण त्याला स्वतःच्या अन्नाचा तुकडाही नीट मिळत नाही. हे वाक्य आज वाचतानाही आपल्याला अस्वस्थ करतं. मग 150 वर्षांपूर्वीची परिस्थिती किती भीषण असेल याची कल्पना करा.
पण शेतकऱ्यांच्या गरिबीबद्दल तर इतरही लोक बोलत होते. मग फुले यांच्या मांडणीत नवीन काय होतं?
फरक दृष्टिकोनात होता. बहुतेक जण शेतकऱ्यांच्या दुःखाला त्यांच्या नशिबाचा किंवा दैवाचा फेरा मानत होते. पाप केलं असेल मागच्या जन्मी म्हणून हे भोग, अशी समजूत होती. फुले यांनी हे नाकारलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे नशीब नाही, ही एक सुनियोजित शोषण व्यवस्था आहे. त्यांनी थेट व्यवस्थेच्या मुळावरच घाव घातला. त्यांनी शेतकऱ्यांच्या शोषणाचे दोन प्रमुख सूत्रधार सांगितले. एक म्हणजे शेटजी म्हणजे सावकार आणि पुरोहित वर्ग.
आणि दुसरा भटजी.
अगदी. आणि याचबरोबर ब्रिटिश सरकारची करप्रणालीही होतीच. हीच तर त्यांच्या विचारांची व्यापकता आहे. ते सांगत होते की शेतकरी हा दुहेरी नाही तर तिहेरी पिळवणुकीत अडकला आहे. एकीकडे इंग्रजांचा अवाढव्य कर, दुसरीकडे सावकाराचं कर्ज आणि तिसरीकडे कर्मकांडाच्या नावाखाली भटजींकडून होणारी लूट.
या तिन्ही शक्ती एकमेकांना पूरक आहेत आणि या सगळ्यांच्या केंद्रस्थानी शेतकऱ्याचं शोषण आहे. हा केवळ सहानुभूतीचा मुद्दा नव्हता, तर ते व्यवस्थेचं विश्लेषण होतो. हा फरक त्यांना त्या काळातील इतर विचारवंतांपेक्षा वेगळं ठरवतो. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत ही व्यवस्था बदलत नाही, तोपर्यंत जगाचा पोशिंदा उपाशीच राहणार.
हे शोषण इतकं खोलवर रुजलेलं होतं, तर यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय होता? फुले यांच्या मते या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याची किल्ली कोणती होती? मला वाटतं इथेच शिक्षणाचा मुद्दा येतो, बरोबर?
बरोबर, कारण फुले यांना हे पक्कं माहीत होतं की अज्ञान हेच गुलामगिरीचं सर्वात मोठं कारण आहे. जोपर्यंत माणूस अज्ञानी आहे, तोपर्यंत त्याला हे कळणारच नाही की आपल्यावर अन्याय होतो आहे. आणि म्हणूनच त्यांच्या इशारामधील सर्वात क्रांतिकारी विचार म्हणजे शिक्षणाचा आग्रह. त्यांचं एक वाक्य या संपूर्ण विचारांचं सार सांगतं: शिक्षणाशिवाय माणूस अंधारात आहे आणि अंधारात राहणारा शोषणाचं शिकार होतो.
आणि त्यांचं शिक्षण म्हणजे केवळ लिहायला वाचायला शिकणं नव्हतं.
अजिबात नाही. त्यांच्यासाठी शिक्षण हे केवळ साक्षरता नव्हतं, तर ते सामाजिक मुक्तीचं, आत्मसन्मानाचं आणि क्रांतीचं सर्वात मोठं शस्त्र होतं. ज्ञानामुळेच माणसाला कळतं की आपल्यावर होणारा अन्याय हा दैवी कोप नाही, तर मानवनिर्मित व्यवस्था आहे आणि ती व्यवस्था बदलण्याची ताकदही शिक्षणातूनच मिळते. म्हणूनच त्यांनी ज्ञानाची गंगा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं.
विशेषतः स्त्रिया आणि शूद्र अतिशूद्रांसाठी. त्या काळात ही कल्पनाच किती धक्कादायक असेल.
आणि हाच त्यांच्या विचारांचा केंद्रबिंदू होता. त्यांना माहीत होतं की जोपर्यंत समाजातील अर्धा भाग म्हणजे स्त्रिया आणि बहुसंख्य भाग म्हणजे शूद्र अतिशूद्र अज्ञानाच्या अंधारात आहेत, तोपर्यंत समाज पुढे जाऊच शकत नाही. त्यांना चूल आणि मुलांपुरतं किंवा केवळ सेवा करण्यापुरतं मर्यादित ठेवून देश कधीच प्रगती करूच शकत नाही. शिक्षणानेच ते स्वतःचा स्वाभिमान परत मिळवू शकतील आणि स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील. म्हणून त्यांच्यासाठी मुलींची पहिली शाळा उघडणं ही केवळ एक शैक्षणिक सुधारणा नव्हती, ती एका सामाजिक क्रांतीची सुरुवात होती.
म्हणजे धर्मातील ढोंग उघड करणं, शेतकऱ्यांच्या शोषणाची मीमांसा करणं आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी शिक्षणाचा मार्ग दाखवणं. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन फुले यांनी काही पर्यायी व्यवस्था सुचवली होती का? म्हणजे जुनं सगळं नाकारल्यावर नवीन काय?
नक्कीच. फुले हे केवळ टीका करणारे विचारवंत नव्हते, तर ते एक नवीन समाज घडवू करणारे द्रष्टे होते. त्यांनी सर्व धर्मांच्या पलीकडे जाऊन मानवतेच्या धर्माची म्हणजेच सत्यधर्माची संकल्पना मांडली. त्यांच्या मते सर्व धर्मांपेक्षा सत्यधर्म श्रेष्ठ आहे.
एक मिनिट, हा सत्यधर्म म्हणजे काय?
तो एखादा नवीन धर्म होता का? त्याचे काही वेगळे ग्रंथ किंवा नियम होते?
नाही, इथेच फुले यांचं मोठेपण आहे. त्यांच्यासाठी सत्यधर्म म्हणजे कोणताही ग्रंथ किंवा कर्मकांड नाही. सत्यधर्म म्हणजे सत्य, विवेक आणि मानवता. त्यांच्या मते मानवतेतच देवत्व आहे. जो दुसऱ्याचा विचार करतो तोच खरा धार्मिक. माणसाने माणसासारखे वागणे हाच खरा धर्म आहे, हे त्यांनी ठासून सांगितले. बाह्य अवडंबरापेक्षा किंवा पूजार्चा करण्यापेक्षा भुकेल्याला अन्न देणे आणि तहानलेल्याला पाणी देणे हेच खरं देवकार्य आहे असं ते मानत. देव दगडात किंवा मंदिरात नाही, तर तो प्रत्येक माणसात आहे, हा विचार त्यांनी समाजासमोर ठेवला.
वा, म्हणजे त्यांनी धर्माची व्याख्याच बदलून टाकली. जात, पंथ, लिंग या सगळ्याच्या पलीकडे जाऊन फक्त माणूस महत्वाचा आहे, हा विचार त्यांनी मांडला. आता त्यांच्या लिखाणाच्या शैलीबद्दल बोलूया. हे इतके क्रांतिकारी विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी कोणती भाषा वापरली?
ही पण एक खूप रंजक गोष्ट आहे. फुले यांची भाषा पांडित्यपूर्ण किंवा अवघड नव्हती. ती अत्यंत साधी, थेट आणि लोकाभिमुख होती. कारण त्यांना पंडितांशी नाही, तर सामान्य माणसाशी बोलायचं होतं. इशारा हे शीर्षकच पहा ना, ते किती बोलकं आहे. ते सौम्य सूचना देत नाहीत, तर धोक्याची जाणीव करून देत आहेत. जणू काही पुढे मोठा खड्डा आहे आणि ते ओरडून सांगत आहेत, सावध व्हा. त्यांच्या लेखनात विनोदी व्यंग, धारदार तर्क आणि प्रश्नोत्तर शैलीचा वापर दिसतो. ते प्रश्न विचारतात आणि वाचकाला उत्तराच्या शोधात गुंतवून ठेवतात.
म्हणजे ते कोरडा उपदेश करत नाहीत, तर वाचकाला चर्चेत सामील करून घेतात.
अगदी. ते रोजच्या जगण्यात एक उदाहरणं देतात, कधी व्यंगाचा वापर करतात, तर कधी थेट प्रश्न विचारून वाचकाला विचार करायला प्रवृत्त करतात. यामुळे त्यांचे विचार थेट लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचतात. त्यांची भाषा ही ज्ञानाच्या मनोऱ्यात बसून लिहिलेली भाषा नव्हती. ती लोकांमध्ये राहून त्यांच्या सुखदुःखांशी एकरूप होऊन लिहिलेली भाषा होती. त्यामुळेच त्यांचे लिखाण लोकांना आपले वाटले.
तर मग या सगळ्या चर्चेतून या ग्रंथाचा अंतिम सामाजिक संदेश काय निघतो? फुले यांना समाजाला नक्की काय सांगायचं होतं?
विश्लेषणातून एक गोष्ट स्पष्ट होते की फुले यांचा संदेश तीन स्तंभांवर उभा होता: समानता, शिक्षण आणि स्वाभिमान. पहिली गोष्ट म्हणजे समानता. जन्मावरून कोणीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरत नाही, सर्व माणसे समान आहेत. दुसरी गोष्ट शिक्षण. विशेषतः वंचित घटकांसाठी शिक्षण हेच त्यांच्या मुक्तीचे द्वार आहे. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वाभिमान. दुसऱ्याच्या दयेवर जगण्यापेक्षा स्वतःच्या हक्कांसाठी लढून सन्मानाने जगणे. आणि या सगळ्याचा पाया म्हणजे मानवतेचा धर्म, जो माणसाला गुलाम बनवत नाही, तर मुक्त करतो.
आणि या सगळ्याचा सार एका वाक्यात सांगायचा झाल्यास, स्त्री आणि शूद्रांच्या मुक्तीशिवाय राष्ट्राची प्रगती होऊ शकत नाही.
जोपर्यंत समाजातील मोठा घटक मागे आहे, तोपर्यंत देश पुढे जाऊच शकत नाही.
बरोबर, हाच या ग्रंथाचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा संदेश आहे.
आपल्या विश्लेषणात या ग्रंथाला वंचित समाजातील जागृतीसाठी प्रेरणादायी घोषणापत्रासारखा म्हटले आहे. हे खूप मोठं विधान आहे. आता सुरुवातीच्या प्रश्नाकडे परत येऊया. 150 वर्षानंतरही हे विचार तितकेच महत्त्वाचे आणि काही लोकांसाठी अस्वस्थ करणारे का आहेत?
कारण फुले यांनी जे प्रश्न 150 वर्षांपूर्वी विचारले होते ते आजही पूर्णपणे सुटलेले नाहीत. इथेच या ग्रंथाचे कालातीत मूल्य दिसून येते. आज आपण पाहतो की धर्माच्या नावावर राजकारण केले जाते, लोकांमध्ये द्वेष पसरवला जातो. अशा वेळी फुले यांचा मानवतेचा धर्म हा विचार अधिक महत्त्वाचा ठरतो. शिक्षणाचे व्यापारीकरण ही आजची एक मोठी समस्या आहे. शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचण्याऐवजी ते एक महागडी वस्तू बनत चालले आहे. फुले यांनी शिक्षणाला मुक्तीचे साधन म्हटले होते, बाजारातील वस्तू नाही.
आणि सामाजिक विषमतेचं काय? कायद्याने जरी अस्पृश्यता संपली असली तरी लोकांच्या मनातून ती गेली आहे का?
नेमका हाच मुद्दा आहे. जातीभेद किंवा सामाजिक विषमता जरी कायद्याने संपली असली तरी मानसिकतेतून ती पूर्णपणे गेलेली नाही. आजही आंतरजातीय विवाहांना विरोध होतो, जातीवरून लोकांना कमी लेखलं जातं. या आजच्या समस्यांवर इशारामधील विचार थेट भाष्य करतात. म्हणूनच हा ग्रंथ आजही तितकाच विचारप्रवर्तक आहे. तो आपल्याला आरसा दाखवतो आणि विचार करायला लावतो की आपण खरोखर किती पुढे आलो आहोत. आणि जेव्हा आरशात आपल्याला आपलं खरं रूप दिसतं तेव्हा अस्वस्थता येतेच.
तर या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. महात्मा फुले यांचा इशारा हा केवळ एक ऐतिहासिक ग्रंथ नाही, तर तो समाजजागृतीचा एक अखंड प्रवाह आहे. अंधश्रद्धेवर केलेला तो एक प्रहार आणि मानवतेचा जयघोष आहे. त्यातील विचार आजही आपल्याला दिशा दाखवतात आणि प्रश्न विचारायला शिकवतात.
आणि जाता जाता या विश्लेषणाच्या शेवटी दिलेलं एक वाक्य विचारात घेण्यासारखं आहे, जे या संपूर्ण चर्चेचं सार सांगतं. महात्मा फुले म्हणतात, ज्याला स्वतःसाठी ज्ञान हवं आहे त्याने इतरांनाही ज्ञान देण्याची जबाबदारी घ्यावी. हा विचार खूप खोल आहे.
हो, याचा अर्थ ज्ञान मिळवून फक्त स्वतःचा विकास करणे पुरेसे नाही.
अगदी. ज्ञानाचा खरा उपयोग स्वतःच्या प्रगतीसोबतच इतरांना प्रकाश दाखवण्यात आहे. आपण जे शिकलो, जे समजून घेतले ते इतरांपर्यंत पोहोचवणे, अज्ञानाचा अंधारात असलेल्यांना बाहेर काढण्यासाठी मदत करणे ही प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी आहे. ज्ञानाचा दिवा फक्त स्वतःपुरता मर्यादित न ठेवता तो इतरांसाठीही लावावा, हा विचार या चर्चेनंतर प्रत्येकाने सोबत घेऊन जाण्यासारखा आहे.